दरम्यानच्या काळात जनता दलावर मंत्री मुश्रीफांनी टीका केली की gadhinglajचं वाटोळ हे जनता दलानं लावलं.
हे त्यांचं मत आहे, मी आता ह्याच्यावर काय बोलू?
काय वाटतंय, त्यांची ही टीका आहे, गडहिंग्लजकरांना माहिती आहे, काय नेमकं वाटोळ केलं की नाही केलं?
ते आता गडहिंग्लजकर आपल्या मतपेटीतनं उत्तर देतील, आम्ही वाटोळं केलं काय gadhinglajचं चांगलं केलं, हे आता मतदार मतपेटीतनं उत्तर देतील.
मंत्री मुश्रीफांची टीका आहे. हे शाश्वत विकासाचं धोरण आजपर्यंत जनता दलानं राबवलं. तुम्ही आता बोलल्याप्रमाणे gadhinglajच्या बऱ्यापैकी नागरिकांच्या मनामनात जनता दल आहे. काय शाश्वत विकासाचं अशी ठळक काही गोष्टी तुम्ही सांगू शकाल?
gadhinglajमध्ये जी विकास कामं झाली ती मोठ्या प्रमाणात जनता दलानंच केलेली आहेत, हे मी वेळोवेळी सांगत आलेले आहे. पण काही मोठे प्रश्न जे प्रलंबित आहेत, ज्यात सरकारची आम्हाला गरज आहे, मग तो gadhinglajचा प्रलंबित असलेला रिंग रोडचा प्रश्न असू देत, हा रिंग रोडचा प्रश्न सोडवणं एवढं सोपं नाही. त्यासाठी आम्हाला मुख्यमंत्र्यांची गरज लागणार आहे, उपमुख्यमंत्र्यांची गरज लागणार आहे, हे सगळं घडून आणायला आम्हाला सावकर साहेबांची गरज लागणार आहे. त्यामुळे हा प्रलंबित असलेला रिंग रोडचा प्रश्न सोडवणे आणि gadhinglajच्या शहरातल्या ट्रॅफिकचा ताण जो यायला लागलाय शहरावर तो कमी करणे, यासाठी आम्हाला निश्चितपणे ह्या सर्व वरिष्ठांची मदत होणार आहे.